अगं आई, पण तुला सांगितलं ना मी खरं खरं, बाळूजीचं माझं असं काय भांडण बिंडण नाही झालं. आता मी तुला सांगितलं ना, मी प्रेग्नेंट आहे, माझी काळजी ही त्यांना तिथं मला जास्त काम हे करावं लागतं. आता नाही नाही म्हणलं तर आता शेवटी सासरला काम करावंच लागतं ना आपल्याला. आराम भेटतो का? जसं माहेरला आराम भेटतो तसं सासरला आराम भेटतो का सांग बरं? म्हणून सरी मी इथं राहिले. तुला का असं वाटतं बाळूजीत मध्ये ना माझ्यामध्ये भांडणं झाल्यात म्हणून? नाही झाली भांडणं, सांगितलं ना, किती वेळा विचारते तुम्हाला.
हे बघ तनू, मला असं वाटतंय तू खोटं बोलतीय. नाही, मी तर आता त्या बाळू पाहुण्याला फोन करायचं म्हणलं तरी समजा मी फोन मला तर काय म्हणते तू, हा फोन नको करू, त्यांचे त्यांना काम असतं हे. आणि बाळू पाहुण्याला फोन केला तर ते सुद्धा मला खोटं बोलतात असं वाटतंय. तुमच्या नवरा बायकोची नक्कीच काहीतरी भांडण झालंय. मला तू का बरं तिकडे पण जाऊन द्यायना या? हा, आणि तुझ्या बाबांना सांगितलं तर तुझ्या बाबांना म्हणते की काय सांगू नको त्यांना, टेन्शन नको. मग टेन्शन नको का म्हणते तू? नक्की खरं खरं सांगा मग. हे बघ, मी तुला तुझी माझी शपथ घालन बघ, खरं खरं सांग नक्की तू तुझ्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये भांडण झालंय का नाही? एवढे दिवस ते इकडे येऊन राहिली आणि मग मला कसं काय काय म्हणजे हे जाणवलं नाही की तुम्ही खुश आहे, तुम्ही आनंदी आहे म्हणून सनी. आणि बाळू पाहुणा तर तुला फोन करत नाहीत, काय नाहीत, कधीतरी केला म्हणून करते ते. मला असं वाटतंय तुम्ही मला दिखावा करताय, माझ्यासमोर आहे ना गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करताय फोनवर, पण तुमच्या दोघांचं खटकलं हे मात्र नक्की आहे.
आई, मी तुला सांगितलं ना, माझ्यामध्ये आणि ह्यांच्यामध्ये काही सुद्धा भांडण नाहीये. तू असा उगाच चांगला विचार करत जा, असला निगेटिव्ह विचार करत जाऊ नको. किती वेळा सांगू मी आता? बरं मग आई, मला तर असं वाटतं मी इथं राहिलेले तुला नको आहे का? माझी कसली अडचण होते का? माझं काम पडतंय काय जास्त? हा, आता मला आहे ना, आता तुझ्या जावाईने पाठवलं, ते म्हणले की जा, तू प्रेग्नेंट आहे, बाळाची काळजी घेऊ शकणार नाही इथं, तर तिथं घेशील असं म्हणलं हे फक्त. मग मला आहे ना माझ्या म्हणजे मला चांगलं वाटावं, मला काम कमी पडावं, आराम भेटावं म्हणून मला माहेरला पाठवलं. तर तुला असं का वाटतंय आमच्या दोघांमध्ये भांडणं झाले असेल म्हणून? जाऊ दे आई, ठीक आहे. मी काय करते, माझी बॅग बिग भरते आणि जाते माझ्या सासरी. तुला आता मला असं वाटायला लागले तुला नकोच आहे इथं विनाकारण. मी सांगते हजार वेळा, आमच्या दोघा नवरा बायकोमध्ये नाही सगळं चांगलं आहे, भांडण नाही भांडण नाही, तरी तुला उगाच ऐकायचंच आहे भांडण आहे म्हणून. ठीक आहे आई, भरते बॅग मी आणि जाते.
आता का बाय, काय पोरगी आहे. आता आईला एवढं सुद्धा अधिकार नाही का तनू? विचारायला सुद्धा अधिकार नाही का? हा, अगं तुझ्या बोलण्यावरनं, तुझ्या वागण्यावरनं, तुझ्या चेहऱ्यावर दिसलं मला तू दुःखी आहे म्हणून, म्हणून बाळा मी विचारलं. आणि तू अशी काय बोलायला लागली? आई बापाला काय तू पोरगी जड असते का? हा, अगं तुझा संसार चांगला व्हावा आधी तर आमच्या मनाविरुद्ध तो लग्न केलं आहे. बरं ठीक आहे, केलं केलं, झालं गेलं, आता काय ते विषय तर काढू नये. पण फक्त असंच वाटतं ग मला की तुमच्या दोघांमध्ये काय खटकू नाही, भांडणं नाही व्हावं, चांगलं असावं, एवढंच वाटतं म्हणून विचारते मी.
अगं आई, नाही सांगितलं ना, हजार वेळा सांगते की आमचे माझ्यामध्ये आणि बाळूजीमध्ये अजिबात भांडणं नाहीये, तरी पण तुम्हाला हजार वेळा हाच प्रश्न विचारते. आता माझ्या चेहऱ्यावर दुःख असेल म्हणजे आता मी त्यांच्यापासून थोडी लांब राहते ना गं, मग मला पण असं वाटत असेल ना की बाबा थोडं लांब राहते, मग थोडंसं आता त्यांची आठवण वगैरे येते म्हणून थोडंसं असेल. असं काय सुद्धा नाहीये. तू तू उगाच काय पण बोलते आणि परत मग मी काय बोलायला लागले तर तुला वाईट वाटतं. मग जाऊ दे, आता काय बोलू मी.
बरं थांब जरा, फोन येतोय मला कोणाचा, बघते थांब.
काय करते शालिनी? कुणाला फोन लावते?
अरे संजय, थांब ना जरा. नाही नाही, ती माझा नवरा बाळ्या म्हणणारा, हा त्यांनी तुला एखादा दोन करून फोन हे करून सुनी बोलवलं ना, हं? हे बघ, मी तुला अजून सांगते, थांब जरा 2 मिनिटं, 2 मिनिटं मला फोनवर बोलू दे. फोन पण उचलला नाही ती बाई, उचल की अगं म्हणावं. हां हां हां, हॅलो हॅलो हॅलो.
अगं पण कुणाला फोन लावते?
हां हॅलो, कोण बोलतंय? एक मिनिट संजय. हां हॅलो, हां मी बोलते मी. अच्छा, मी पण मीच बोलते. हां अगं मी काय मी करते, कोण बोलते? माझ्याकडे नंबर सेव नाही. कोण आहे तू? हां, नाव नाव गाव काय आहे का नाही? मी बोलते मी. अहो शालिनी बोलते, शालिनी. म्हटलं आवाज ओळखला असेल, पण कसं काय तुम्ही एवढं विसरलं काय माहीत. काय आता तुम्ही पुरीचं लग्न करून दिलंय, माझ्या नवरा तुमच्या पुरीला नाही वय दिला मी आमदन म्हणून सनी. अहो तोच नवरा म्हणणारा, हा काय करतोय काय नाही तुमचा जावाई लाडका माहिती आहे का तुम्हाला? हं? हे बघा, मी तुम्हाला ह्याच्यासाठी फोन केलाय की मला असं वाटतं मी फोनवर सांगण्याऐवजी का नाही तुम्ही समोरासमोर मला भेटा, मला जरा तुम्हाला पर्सनली जरा सांगायचंय, तुमच्या जावाईचे पराक्रम सांगायचे. हं? आणि मला असं वाटायला लागलंय ते इकडं तिकडे हिंडतोय का नाही तर स्वतःच्या संसाराकडे जरा लक्ष द्यावं म्हणावं. हा स्वतःचा संसार चांगला ही कर म्हणावं, कारण आहे ना मला तुमच्या पुरीची काळजी वाटते व तनयाची, म्हणून म्हणलं. तर तुम्हाला सांगा कधी वेळ असेल तर मी येते तुमच्या घरी भेटायला. तुम्ही काय इकडे यायची काय कुठे यायची आवश्यकता तर नाही येत आहे, तुमच्या घरी येऊ शकते मी. कारण काय माहिती आहे का, तुमच्या पोरीच्या आयुष्याचा आणि माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, म्हणून म्हणलं फोन करून सांगावं एकदा.
शालिनी काय बोलतीय? ठेव फोन.
एक मिनिट थांबा जरा. अगं बाई काय बोलते? हा काय नक्की काय सांगायचं काय तुला? बोल की, फोनवरच बोल की, आणि यायचं असेल तर ये. तुला तर चांगलंच माहिती आहे आम्ही कुठं राहायला आहे म्हणून सनी, ह्याच्या आधी येऊनच गेली होती की तू. हं? त्याच्यामुळे यायचं असेल तर ये घरी, उद्या येऊ शकते, आत्ता येऊ शकते, कधी ये, घरीच असते मी. फोन कर फक्त 10-15 मिनटं आधी. आणि मला असं वाटतं येण्याऐवजी फोनवर सांग काय झालं, काय काय केलं माझ्या जावाईने. आणि तुझ्या आयुष्याचा प्रश्न आणि माझ्या पुरीचा आयुष्याचा प्रश्न म्हणजे काय? आता तू काय परत इकडं आली का काय? हां बरं बरं ठीक आहे, फोनवर काय नाही सांगू शकत मी. येते तुमच्या घरी का नाही, येते उद्या सकाळी येते मी. हं? निघायच्या वेळेस निघताना तुम्हाला फोन करते आणि महत्त्वाचं सांगायचं आहे तुम्हाला जरा. हं? तुमचा आहे ना तुमच्या पुरीचा संसार चांगला व्हावा म्हणून सनी. आणि तुम्ही असं नका समजू की मी तुमच्या पुरीच्या आयुष्यात किंवा तुमच्या जावायच्या आयुष्यात येईन म्हणून, असं काही होणार नाही. हं? असं काही होणार नाही. ती चूक मी कधी करणार नाही. आता तुमच्या पोरीने तर चूक केली त्या बाळ्यासोबत लग्न करून, आणि मीही केली होती, पण मी बाहेर पडली व, पण तुमची पोरी अडकली ना. हा बरं जाऊ द्या, तुमचं आहे ना वेळ नाही वाया घालत मी. हा येते येते उद्याच्याला फोन करून येते मी, सांगते तुमच्या जावायचे पराक्रम काय केलाय काय नाही येते. हं? येते उद्याच्याला. हा ठेवते मी, ठेवते. अगं हॅलो हॅलो, पण हे बघ काय झालं काय नक्की? हा हे बघ खरं काय झालं काय नक्की ते सांग पहिलं. काय झालं माझ्या जावाई ठीक आहे ना? हा कशाविषयी बोलते, कोणाविषयी बोलते, काय केलं ते तर सांग. अहो तर नाही आई टेन्शन घेऊ नका, आल्यावर सविस्तर सांगते. एवढं काय गोंधळ होऊन देऊ नका तुमच्या डोक्यामध्ये, टेन्शन पण घेऊ नका. नॉर्मलीच आहे, एवढं काय जास्त काय टेन्शन घेऊ नका. एक रात्र वाट बघा फक्त, येतेच उद्या सकाळी लवकरच निघते मी. हं? ठेवते मी.
शालिनी, काय चाललंय काय तुझं? हं? कुणाला फोन केला होता तू?
हे बघ संजय, मी कुणाला फोन केला होता तुला चांगलंच कळालंय. माझ्या नवऱ्याने जी बायको केली ना, माझ्या उरावर बायको केली होती ना, तिथं नाही नाव माहिती आहे ना तुला? तिच्या आईला फोन केला होता. तिच्या आईला मी ओळखते आणि ह्याच्या आधी घरी पण गेली होती. तिला कळू दे ना तिचा जावाई काय गुण उधळतोय. मला सांग आता, माझ्या नवऱ्याने दुसरी बायको केली, मी काय बोलली का? सोडचिठ्ठी दिली त्याला, सगळ्या माझ्या बंधनातनं मुक्त केलं का नाही मी? मग ही माझ्या का संसारात अशी माती कालवतोय, वीस कालवतोय या? हा, का करतोय सांग ना असं मला. मी तुला सगळं संजय सांगते बघ, त्या सोमाचं आणि माझं काय सुद्धा नाहीये. फक्त आहे ना फ्रेंड म्हणून मी फक्त त्याला भेटायला आली होती, सहज भेटायला आली होती. त्याचा माझं असं काय सुद्धा नाहीये. आणि तुझ्या डोक्यामध्ये काय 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 भरून गेलाय ती, त्याचा त्याचा संसार बघ ना म्हणावं. म्हणून मी सांगितलं त्याच्या सासूला. आणि मला भेटायला जाणार आहे मी उद्याच्याला आणि सगळं सांगणार आहे. तुझ्या जावायला नीट सांग, ती मी मी जे लग्न केलंय ना त्या माणसासोबत, मुलासोबत, त्याच्या डोक्यात काय काय भरवतो हे सांगणार आहे सगळं मी.
अगं शालिनी, पण मी तुला कुठं काय बोललोय का? त्या सोमासोबत बोल नाही तर कुणासोबत बोल. मी तुला कधी काय बोललोय का? नाही बोललो ना? हा, आता तुझ्या घरासमोर आलोय, आपल्याला घरी जायचंय आणि तू अचानकच फोन केलाय. काय चाललंय काय तुझं? हे बघ शालिनी, सगळ्या तुझ्या चुका मान्य केल्यात ना मी. हे बघ, तू सुद्धा खूप वेळा चुकली या आणि मी सगळं आहे ना इसरून जाऊन सनी आपण संसार करतोय ना चांगला. आणि आता तू ह्या पोरासोबत भेटायला आली होती, सोमासोबत. हा, मला सगळं कळालंय, तरी मी एका शब्दाने तुला तुला काय बोललो का? नाही बोललो ना? मग तू सगळ्या पाहुण्या रावळ्याला आपल्या विषयी कशाला सांगतीय? हा, येडी बिडी झाली का? इज्जत बिज्जत काय तुला कळतं का नाही? अक्कल आहे का नाही काय? हे बघ शालिनी, तू असं काही वागू नकोस आणि उद्या सकाळ कुठं भेटायची, कुणाला भेटायला जायची किंवा कुणाला काय सांगायची गरज नाही. ऐक, तू जरा शांत चित्तेने जरा डोकं आहे ना, तू तू जरा हे कर.
संजय, चल आपण घरात जाऊया. तू म्हणला होता ना तुझ्या घरी येतो, आईला भेटतो, माझा सका मामा जेलमधून सुटून आलाय त्याला भेटतो, बाबांना भेटतो. चल आपण भेटूया. हं? काय माहितीये का, हे बघ संजय, तुला माहित नाहीये, त्या बाळ्या म्हणणारे माझं अर्ध आयुष्य किती वाया घातलंय आणि किती अक्षरशः तिच्यासाठी मी अक्षरशः ना कुठल्या कुठं पोचली असती, पण ह्यानी ना मला अक्षरशः मरू का जगू हे असं केलंय बघ. त्याला माहित नाही शालिनीची काय चीज आहे म्हणून सनी. हं? तू नको ह्यात म्हणजे जास्त काही लक्ष देऊ. आणि हे बघ, मी तुझी बायको आहे, तुझ्यावर खरं प्रेम करते, एवढं फक्त तू आहे ना ध्यानात ठेव. हं? पहिलं सगळं इसरून जा. हां, आणि त्या सोमाविषयी सुद्धा सगळं क्लिअर सांगते मी तुला. त्याला मी सांगा तुला आहे ना, मी सविस्तर सांगते, तू फक्त समजून घे. आणि रश्मीची आणि तुझ्या विषयीची मी काय वाईट विचार करत होते ना, मी डोक्यातून काढून टाकलाय. तर मला असं वाटतं माझ्याविषयी, सोमाविषयी तू पण विचार आहे ना डोक्यातून काढून टाक. हं?
आईला काय बाई राव डोक्यावर पडल्याने वागतीय, आडमुठ आहे काय? म्हणजे रश्मीचं माझं आधी संशय घेत होते आमचं काय नसताना, आणि आता हिजं पकडलं गेलं तर मला म्हणते विसरलं की. शालिनी, तुला काय वाटलं हं? तू ज्या पोराला भेटायला गेली होती, कुठला सोमा म्हणणारा, सहजासहजी मी इसरू का? लका मी माझ्या डोळ्याने बघितले. जसं रश्मीचं तू माझं जे काय दृष्टी बघितलं ना, तसं मी पण आहे ना माझ्या डोळ्याने बघितले. हां, आणि रश्मीचं माझं तर आहे ना तुझा गैरसमज झाला होता, हे तुला लवकरच कळल. पण तुझं आणि ते कुठला जे सोमा म्हणणार आहे काळा, याचं नक्कीच काहीतरी होतं किंवा आहे, माहीत नाही. आणि ती तुझ्या नवऱ्याने जे सांगितलंय ना त्या बाळूने मला, हे काहीतरी खरं वाटतंय मला. पण मी आता शांत या, कारण माझ्या आईबापाला पण अजून दुखवायचं नाही. थोडे दिवस शांत आहे. आपल्यामध्ये नवरा बायकोचं नातं नसणार. शालिनी, तू मला फसवलंय हे लक्षात ठेव. तुझा आईचा जीव वाचवण्यासाठी का हे सगळं केलं मी, पण तू मलाच अक्षरशः फसवाय निघाली. हां, संजयला फसवाय निघाली तू. हां, संजयला का तुझ्या अक्षरशः एवढं प्रेम करतोय मी, माझ्या आईबापाला विरोधात जाऊन लग्न केलं आणि तू मला फसवाय निघाली. सहजासहजी मी नाही माफ करणार. जसं तू तुझ्या पहिल्या नवऱ्याचं माफ नाही ना करू शकत, तसं मी नाही करू शकत.
कळालं का तनया? कळालं कुणाचा फोन होता आता? हं? खोटं बोलत होती ना माझं.
कुणाचा फोन होता आई? म्हणजे म्हणजे शालिनीचा फोन होता ना? काय म्हणत होती? हे बघ आई, तिला आहे ना बाळूजीचा आणि माझा संसार चांगला चाललेला देखवत नाही बघ आई, त्यामुळे ती काय पण सांगते. तू तू का भेटायला तयार झाली आहे? आणि काय सांगायचं म्हणजे काय म्हणली काय ते नक्की तुला?
अगं ती म्हणत होती, म्हणजे तुझ्या नवऱ्याविषयी सांगत होती. म्हणत होती की तुमच्या पोरीचं मला लय वाईट वाटतं म्हणली. म्हणजे तुमच्या पोरीने लग्न करून म्हणली चूक केली, मी पण केली होती, पण मी म्हणली सुटली त्यातून. तर तुमची पोरगी ना तुमच्या पोरीचं चांगलं व्हावं असं वाटतं म्हणली. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणली तुमच्या जावाविषयी म्हणली. आणि उद्याच्याला घरा येते म्हणली भेटायला. आता तुझ्यासमोर बघितलं ना फोनवर सांग सांग म्हणलं तर त्या बाईने सांगितलं का यायचंच म्हणते भेटायला समोरासमोर. बघू आता उद्या कळल काय सांगते आणि काय नाही. आता तुझ्या नवऱ्याने काय मला तर काहीच कळत नाही. दुसऱ्या बाईच्या बीच्या किंवा पुरीच्या नादी तर नाही ना लागला? हां, तसं जर असेल ना तर नाही तर तुला सांगून ठेवते बघ, मी लावणार नाही तुला. हां, आणि माझ्यापासून जर काय लपवू नको बघ, अजून सांगते मी.
काय काय बोलते आई? हे बघ आई, असं काही सुद्धा नाहीये. बाळूजी फक्त आणि फक्त माझ्यावर प्रेम करतात ते. आणि हे बघ, तुला मी खरं सांगते की बाळूजीचं आणि माझं थोडंसं खटकलं होतं. आणि मी हे बघ आई, चल ना घरात बसून सांगते तुला कशामुळे खटकलं होतं ते. कारण काय माहिती का, मी इथून बाळूजी मी इकडे आलो होतो का नाही राहायला, तर बाळूजी मी आहे ना तिकडे गेलोच नव्हतो. बाळूजीला खोटं बोलले मी, त्यांच्या आईला खोटं पाडलं ना मी. आणि मला सासूपाशी राहायचं नव्हतं म्हणून आम्ही रूम घेऊन दुसरीकडे राहत होतो. हे तुला सांगितलं नाहीये मी, आणि बाबांना पण काय माहित नाहीये.
अगो बया, आणि काय गं नाही आणि काय म्हणते की तुझं आणि तुमच्या नवरा बायकोची भांडण नाही तर भांडण नाही तर हे काय आहे गं मग? हां, आणि मी तर म्हणते तुझ्या सासरी गेली होती तू राहायला आणि एवढे दिवस राहत होती तू भाड्याच्या घरात राहत होती काय तिकडं? हां, म्हणजे तुम्ही नवरा बायको राहत होता. मला तर तुझ्या सासूला फोन केला तर सासू म्हणत होती नाही नाही बाई आम्ही हाय चांगले हाय व्यवस्थित हाय, ही नॉर्मल बोलत होती की मला.
आई तू तू चल घरात, मी सांगते सगळं व्यवस्थित सांगते, चल तू. आणि हे बघ, उद्या शालिनी आली का नाही, तिने काहीतरी सांगितलं तरी मला मला विश्वास नाही बसणार. बघू उद्याच्या उद्या ती शालिनी काय सांगते ते बघा येईल. पण मी आता तुला सविस्तर सगळं सांगते आणि तू बाळूजीला फोन करून विचार काय येते, कारण मला नाही वाटत मी काय चुकीचं बोलले म्हणून सनी. फक्त मला माझ्या सासूपाशी राहायचं नव्हतं बघ. सारखी छोट्या छोट्या गोष्टीवर किरकिर करत होती. आमच्या नवरा बायकोला एकत्र बोलायला बसायला पण येत नसायचं, एवढी एवढीसं घर तिचं, आणि त्यातमध्ये पण एक दोन रूम आणि त्यातमध्ये आम्हाला बसायला बोलायला येत नव्हतं माहितीये का. थोडी तरी प्रावेश पाहिजेत ना गं. मग असं काहीच नव्हतं म्हणून सनी आम्ही वेगळं राहिलो म्हणजे मला सासू नको होती, एवढंच केलं मी. आणि ते बाळूजीला कळालं सगळं, म्हणजे मी भरवलं ना बाळूजींना की तुमची आई अशी बोलते तशी बोलते, मग त्यांच्या मनामध्ये त्यांना म्हणजे त्यांची आई किती वाईट आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला मी, पण ते सगळं त्यांना कळालं ग, म्हणून आमच्यात थोडंसं भांडण झालं या.
अगो बया तने किती खोटं बोलते ग. हा मी तुला 8 दिवस झालं विचारते काय झालं काय झालं. हा आणि ते कुठं पण तुझा नवरा फोन करतोय चांगलं चांगलं माझ्या म्हणजे माझ्यासमोर आहे ना, म्हणजे मी समोर फोन आला की उगा चांगलं बोलण्याचा प्रयत्न करता आहे का नाही, म्हणजे तुमचे भांडणच झालं ते. आणि तुझी सासू काय करत होती तुला एवढं काय काम सांगत होते काय जास्त की तुम्हाला तुला वेगळं राहावं लागलं? आणि मग तू वेगळं राहिली होती तर एवढ्या दिवसात मला फोन करायचा ना, मग मी तुला भेटायला आली असती. कुठं राहिली होती आणि कसं होती रूम काय होती, शेजार बाजार बरी होती का चांगली होती का? आणि मग वेगळं राहिली होती मग काय एवढं काय झालं मग? हा आता वाटत नाही होय की नवरा बायकोचा असावं हे म्हणून. आणि काय झालं तुझ्या नवऱ्याला एवढा लगे राग यायला? हा
आई जाऊ दे ना आता सगळं, मी सांगते सविस्तर तुला नंतर, चल. आणि साहजिक आहे बाळूजींना राग येणं, कारण त्यांच्या आईविषयी मी त्यांना भडकवलं माहिती आहे का. आणि म्हणजे त्यांना माझ्यावर खूप विश्वास होता ना ग, त्यांना असं असं वाटत होतं की ती शालिनी म्हणणारी तर काय, ती तर काय कुठल्या विश्वासाच्या लायकीची नाही आहे, मग आपण तनयासोबत लग्न केलंय म्हणलं ही तरी पोरगी चांगली निघन असं वाटत होतं. आणि कुठंतरी मी त्यांचा विश्वास तोडला ना ग, म्हणून त्यांना वाईट वाटतंय, म्हणून ते मला इथं सोडून गेले ते, हेच कारण आहे बघ. अहो जावाई बाबा असं काय करताय तुम्ही? हा अहो काय झालं, शालिनीचे बाबा आणि शालिनीचा मामा अहो आता जेवण झालं आणि ते का नाही रानात गेलं, ते येतील की येतील आता. अहो का आता मगाशी गेल्यात ना तर येतील, त्यांना फोन करते की. हा अहो माझा माझा भाऊ म्हणजे शालिनीचा मामा अहो किती दिवस जेलमध्ये होता. हा आणि ती काय त्याला सांगितलं होतं की आता आहे ना शालिनीने लग्न केलं त्या पोरासोबत, तर ती पोरग येणार आहे भेटायला म्हणून. अहो जावाई बापू असं काय करताय, न सांग न भेटता जाता होय माझ्या भावाला. हा थांबा थांबा, आता का जेवण ही पण नको म्हणताय, पाणी पिलं नाही काय नाही, तुम्ही कसला राग आलाय काय? माझी शालिनीने काय तर काय येडवाकडं तर नाही ना काय केलं, काय बोलले तर नाही ना माझी शालिनी? लय गुन्हे हाय व, लय गुन्हे हाय माझी पोरगी. हा थांबा जरा थांबा, अर्धा तास थांबा, येईल येईल ती सकाळ. शालिनीचे बाबा रानात गेल्या ते.
नाही नाही मामी, जा तुम्ही, मला उशीर होतोय कारण पुढची कामं पण आहेत ना. आता म्हणलं शालिनीला इथपर्यंत आलोय तर म्हणलं हे करावं, म्हणलं घरापर्यंत पोचवावं म्हणलं. आता शालिनीचे मामा किंवा वडील असते तर गाठ पडली असती, पण एवढं काय मला वेळ नाही आता. मी फोन करेन नाही तर येईल ना परत शालिनीला न्यायला 2-3 दिवसांनी येतोच आहे मी, तेव्हा गाठ पडेल मग. हां येतो मी आता, तसं नाश्ताही केलाय ना मी आता, तर काय गरज नाही आहे. आणि तुमची शालिनी मला त्रास देणं असं काय कधी वागणारच नाही, मला विश्वास आहे तसं. आता तुम्ही एवढं लग्न लावून दिलं या, काय परवानगी दिली या, आता तुम्ही अक्षरशः काय लग्न माझ्या शालिनीसोबत लग्न कर असं तुम्ही फार लईच वाटत होतं तुम्हाला, मरायचं पार मरायपर्यंत गेलं होतं तुम्ही. आता तुमचा जीव वाचवा म्हणून तुमच्या पोरीसोबत लग्न केलंय म्हणल्यानंतर तुमची पोर माझ्यासोबत प्रामाणिकच राहणार आणि मला काय दुखवती बरं? हां हाय ना शालिनी, मला असं काय फसवणार हे नाही ना, किंवा मला काय बोलणार नाही ना काय तू? हं? सांग ना तुझ्या आईला.
शालिनी बाळा, हा संजयला काय दुखवलं नाही ना तू? काय बोलली नाही ना? हा मग संजय म्हणणार थांब म्हणते तर थांबा नाही, ते करा नाहीत. तुमच्या दोघांमध्ये काय भांडणं बिणं नाही ना? भांडणं करू नका. आणि मला संजयवर पूर्ण विश्वास आहे. माझे जावाई बापू लय चांगलं आहे तर हा तुझ्यावर किती जीव लावतात, किती प्रेम करतात. हं? हा फोन आहे. हो हो, खूपच प्रेम करतो संजय माझ्यावर. काही आमचे भांडणं नाही येत आई. आई जाऊ दे संजयला, ते मला 2-3 दिवसांनी न्यायला येतीलच मग. जा संजय तू जा. बरं बरं जावाय बापू, दमाने जावा आणि पोचल्या फोन हे करा. आणि मला माहीत आहे आता तुमच्या आईवडिलांना जास्त मान्य आहे न मान्य आहे काहीच कळा नाही. आता तुम्हाला जायची घाई आहे तर ठीक आहे, मी शालिनीला विचारेल मग आणि हळूहळू मान्य करताल ना, करताल मान्य तुमचं लग्न. नका टेन्शन घेऊ एवढं. हां आणि पोचल्यावर फोन करा तुम्ही. शालिनी, आणि जावाय बापू जरा मला नाराज नाराजच वाटलं ग. काय तुम्ही कुठे गेलो होतं आणि काय भांडणं झाले का तुमचं? मला तर काहीच कळा नाही. आता तू तर म्हणत होती मी मैत्रिणीला भेटाय गेली ना. जावाय बापून तुम्ही म्हणजे तू मैत्रिणीला सांगून जावाय बापूला भेटाय गेली होती होय. आता तुमचं लग्न झालंय की, आणि असं चुरून चुरून भेटायची काय गरज आहे? काय बाहेर कुठे भेटलेत का? आणि काय भांडणं झाले का तुमच्यामध्ये? कारण जावाय बापूचं जे वागणे मला वेगळंच वाटलं बाया जरा. हां काय झालंय काय? आई तुझा जावाय म्हणणार आहे ना माझ्यावर संशय घेतलाय जरा. म्हणजे संशय त्यांचं म्हणजे मी कसं सांगू मला काहीच कळा नाही. आणि हे सगळं कुणामुळं झालंय माहीत आहे? हे सगळं आहे ना आईला सांगू का नको? म्हणजे म्हणजे त्या बाळ्यामुळं झालंय बघ. ते बाळ्या म्हणणार आहे ना, त्या बाळ्याने आहे ना माझ्याविषयी आणि सोमाविषयी ना संजयला काहीतरी सांगितलं आणि त्याच्यामुळं त्यांच्या डोक्यात काहीतरी वेगळंच आलं या. अगो बया, काय सांगते शालिनी? अगं तुला कसं आता हे बघ तुझा मुर्दा बसवला शालिनी. अगं पण कसं काय सांगितलं, कशाविषयी संशय, काय त्या बाळाने काय सांगितलं? आणि त्या तुझ्या पहिल्या नवऱ्याला पण माहिती आहे का तुझं आणि त्या स्वामीचं काय होतं ती? हा अगं तुमचे ते स्वामी आणि तू लवकर लग्न करसाल म्हणून जाऊन लग्न करसाल, मग त्या स्वामा परत त्या भिकाऱ्यासोबत तू लग्न करशील म्हणून तर ह्या श्रीमंत पोरासोबत लग्न लावून दिलं की तुझं ह्या संजयसोबत. हा आणि ह्याला कसं काय कळालं? काय तुला कसा तुला नेऊन सनी कुठेतरी पुराव केला शालिनी, काय काय येड्यासारखं करते तू? हा अगं आई मी असं काहीच नाही केलं, सांगितलं ना त्या बाळ्याने सगळं केलं या. त्या बाळ्याला मला नाही माहिती, त्या बाळ्याला डाऊट आला वाटतं, कारण मी एकदा त्या सोमाला भेटायला गेली होती गार्डनमध्ये, तेव्हा त्या बाळ्याने बघितलं होतं आणि त्याला डाऊट आला. आणि खरं सांगायचं म्हणजे मी मी आहे ना ते ते सोमा म्हणणारा मला फोन केला होता, कारण त्याला कळालं होतं मी आणि संजयने लग्न केलंय, सगळं त्या बाळ्याने सांगितलंय. माझा आणि संजयचा संसार चांगला व्हावा असं त्या बाळ्याला वाटत नाहीये बघ आई. मी तुला तुझी शपथ घेऊन सांगते आई, संजयसोबत आहे ना मी मी प्रामाणिक संसार करल आई, आणि संजय म्हणणार मी त्याच्यावरच प्रेम करल. ती सोमाला सांगायला गेली होती, म्हणजे त्याला म्हणले होते की हे बघ तुझं आणि माझं आता कधी जमणार नाही, लग्न होऊ नाही शकणार, तू मला विसर आणि तू मला फोन बिन करू नको. मी असं त्याला सांगायला गेली होती भेटायला, आणि तेवढ्यात ती बाळीने कुठून बघितलं काय माहीत, आणि संजयला पण फोन करून बोलवलं आणि हे सगळं संजयने सगळं समोर समोर बघितलं.
हे बघ शालिनी, मी तुझं चांगलं व्हावं ना असंच मी विचार करते बघ. मी तुझी आई हा शत्रू नाहीये, लक्षात ठेव. त्या स्वामीला भेटायलाच कशाला गेली होती? हा, अगं मला सांगायचं होतं ना त्या स्वामीला, त्याच्या आईला सांगितलं असतं मी. मुर्दा बसवला माझ्या पोरीचा, ह्यांना देखवतच नाही काय. हा, ह्यांना सांगलं नाही नाही आता तर हे बघ, ठीक आहे, बरं झालं शालिनी तुम्हाला सांगितलं. त्या स्वामीला बघते मी आणि ती काय त्याच्या आईचं नाव ताराबाई, तिला बघते मी, भेटते जाऊन सनी. हा, त्यांचा चांगला आता त्यांना चांगला मुर्दाच बसवते त्यांचा. माझ्या पोरीचा संसार चांगला देखवत नाहीये की. हा, आणि त्या त्या बायाला बघते मी. हं? तू टेन्शन घेऊ नको, बरं झालं मला सांगितलं. अगं सोन्यासारखा जावाय हाय ती, संजय म्हणणारा किती जीव लावतो तुझ्या, तुला माहित आहे का? हा, आणि त्या सोन्याला भेटायला गेली, तुला लाज कशी वाटत नाही होय ग? हा, अगं आई, मी शेवटचं भेटायला गेली होती, मला माहित आहे तू माझा चांगलाच विचार करते, पण मी तुला खरं खरं सांगितलं ना, मला मला तुला हे सुद्धा सांगायचं नव्हतं, पण सांगितलं ना मी त्या बाळाने सगळं असं एकाचं दोन करून सांगितले म्हणून. आणि ती बाळ्या माझ्या संसाराच्या मुळा उठलाय बघ, त्याला असं वाटतंय ना शालिनीचं चांगलं झालंय ना, त्याला देखवत नाही, तो जळतोय माझ्यावर. आणि ते सोमा म्हणणाऱ्याला पण मी सांगितलं, म्हणलं इथनं पुढं मला भेटायला नको बोलू किंवा मला फोन पण करू नको. ते ते ओके म्हणलं माहिती आहे का, ते ठीक आहे म्हणलं आहे. पण आता ही बाळ्या म्हणणार काय काय सांगेल मला काहीच कळत नाहीये. आणि संजय कुठेतरी त्यामुळेच नाराज वाटतोय अगं आई. आणि त्या सोमाचं माझं काय सुद्धा नाही आई, मी मी तुझ्या शब्दाला मान राखते आई. मी त्या त्या सोमाला कधीच भेटायला नाही जाणार, कधी सांगते मी तुला, खरं खरं सांगते आई. आणि त्याने जर मला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मी हँडल करेल सगळं, पण पण बाळ्या म्हणणाऱ्याला देखवत नाही आई माझा संसार चांगला झालेला. हे बघ शालिनी, त्या स्वाम्याच्या नादी लागू नको. मला जर चुकून जरी कळालं का नाही तू त्याला भेटायला गेली नाही केली, आणि तू जर ह्या संजयला फसवला ना, अगं ती बाळ्या म्हणणारा त्या बायांच्या नादी लागला होता आणि तू किती चांगली वागत होती. हा, आणि अगं तुला श्रीमंत नवरा भेटलाय, तुझ्या जीव लावणारा नवरा भेटलाय आणि तू अशी लपडी करू नकोस शालिनी. हा, अगं एक वेळेस तू आहे ना कुणाचा तरी संसार मोडायचा प्रयत्न करते, कुणाचा तरी कान भरते, नंदाला छळणारी वहिनीला छळणारी हाय तू, पण ही अशी लपडीवर शालिनी नाही आहे माझी. मी असे तुला संस्कार दिले नाही येते. आणि हे करू नकोस असं, कुणाच्या नादी लागू नकोस पोरी तू. सोन्यासारखा संसार आहे, सोन्यासारखा नवरा आहे. आणि हे जर मला आता कळालं ना शालिनी, ह्या जगात तुझी आई नसणार आहे बघ. हा शब्द लक्षात ठेव बाई, तू ह्या ही शब्द लक्षात ठेव. आई मला कळत नाहीये का सांग बरं, मी काही लपडी करणारी वाटते का आई? असं काही सुद्धा नाहीये बघ. मी त्या सोमाला सांगायलाच गेली होती, तू मला इथनं पुढे फोन करू नको, मला विसर. आणि मी तुला ह्याच्या आधी पण सांगितलं होतं ना, मी कोणासोबत लग्न नाही करणार, सोमासोबत लग्न करणार म्हणून, पण तू म्हणली आणि माझं संजयचं लग्न झालं. पण आता माझा संजय नवरा आहे, मी एक्सेप्ट केलंय आई, मान्य केलंय मी. मग मी का त्या सोमाला भेटायला जाऊ? मी त्याला गोडीत सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्याने ते ऐकलंय. पण आहे ना सगळं मूळ मूळ सगळं सूत्रधार आहे ना तो बाळ्या म्हणणार आहे. तो काय एकाचं दोन करून सांगतोय बघ माझ्या घरी येऊन सरी माझ्या नवऱ्याला. मग आता मला सांग मी काय करू सांग बरं आई. हे बघ आई, तुझं जसं स्वप्न आहे ना मी आणि संजयने छान संसार करावं, तसंच होईल आई, तसंच होईल.